नमस्कार मित्रांनो, माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, काही महिन्यातच मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागणार आहे आणि या इलेक्शनसाठी प्रत्येक पक्ष आपापल्या परीने मेहनत घेत आहेत. पण या इलेक्शनमध्ये कोण जिंकेल कोण हारेल हे काहीच सांगता येत नाही, कारण परिस्थितीही अशीच आहे. लोकसभेला आपण महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली आणि विधानसभेला महायुतीला मतं दिली. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका कोण जिंकणार यावरच सगळ्यांचं लक्ष केंद्रित आहे. एकीकडे महायुती, दुसरीकडे महाविकास आघाडी आणि या महाविकास आघाडीतील शिवसेना ही कोणाबरोबर असेल, मनसेबरोबर की महाविकास आघाडीबरोबर, याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या वेळेला होणारे मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन हे जोरदार होणार आहेत. कोण जिंकेल कोण हरेल हे आत्ताही सांगू शकत नाही आपण, पण प्रत्येक पक्ष आपापलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, कारण ही वर्चस्वाची लढाई आहे, मुंबई महानगरपालिकेची लढाई आहे. माझ्या अंदाजानुसार महायुतीला काही ठिकाणी फटका बसण्याची शक्यता आहे. हे फटका बसण्याचं कारण म्हणजे निशिकांत दुबे हे बिहारचे खासदार आहेत. बिहारचे खासदार आपल्या वोट बँकसाठी लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करत असतात, तेही मराठी आणि हिंदीच्या वादावरून. हा खरं तर वाद व्हायलाच नाही पाहिजे, हे त्यांनी आपल्या लोकांना समजावून सांगण्याऐवजी ते लोकांना भडकवतात आणि काही विधानं करून मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या म्हणण्यानुसार ते जे बोलतात हे प्रत्येक मराठी माणसाला लागू होत नाही, पण त्यांच्या बोलण्यामुळे प्रत्येक मराठी माणूस कुठे ना कुठे दुखावला जातो. मग त्याच्या मनात त्यांच्याबद्दल राग निर्माण येतो. मग हा राग कुठे काढणार, तर मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये. त्यामुळे महायुतीला निशिकांत दुबे हे जे खासदार आहेत यांना गप्प बसण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मुझे तो लगता है ये दुबे जी ले डूबेंगे, बीजेपी को ले डूबेंगे. मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जर का बीजेपीची सत्ता आली नाही तर याला कारण असेल ते म्हणजे निशिकांत दुबे. निशिकांत दुबेंनी परप्रांतीय लोकांना हे सांगितलं पाहिजे की तुम्ही तिथे स्थायिक आहात, तिथे काम करायला गेले आहात, तर तिकडची भाषा शिकणं हे गरजेचं आहे. जेवढं शिकता येईल तेवढं शिका, पण बोलण्याचा प्रयत्न करा. मी बोलणार नाही असा माज दाखवू नका, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. हे समजावून त्यांना सांगितलं पाहिजे. हे सांगण्याऐवजी ते उलट डिवचत बसतात, मग याचा फरक तर पडणारच. मुंबई महानगरपालिकेचे हे येणारे इलेक्शन वाटतात तितके सोपे नाही आहेत. प्रत्येक पक्षाला हे जड जाणारे आहेत. सहजासहजी पार न करता येणारं हे लक्ष आहे आणि हे लक्ष जो जिंकेल तोच खरा. प्रत्येक पक्षाने आपापली फिल्डिंग लावलेली आहे आणि हे निशिकांत दुबेंसारखे परप्रांतीय खासदार हे आपल्या पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे यांच्यावर वचक ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर मुंबईमध्ये होणारे इलेक्शन हे खूप कठीण जाणार आहेत. आणि हा मराठी अमराठी वाद नाहीच आहे. हा वाद करण्याचा प्रयत्न करत आहेत ते काही माजलेले लोक, ज्यांचं म्हणणं असतं आम्ही मराठी बोलणारच नाही. अरे मित्रांनो, तुम्ही बोलणार नाही असं बोलू नका ना. तुम्ही असं बोलू शकता की आम्ही शिकण्याचा प्रयत्न करू, आम्ही इथे महाराष्ट्रात राहतो बोलल्यावर आम्हाला शिकायला थोडे दिवस लागतील, पण आम्ही शिकू. आम्ही नाही शिकणार असा माज दाखवून कसा चालेल ना? कारण प्रत्येकाला आपापली भाषा ही प्रिय असते. एवढी वर्ष आपण गुण्यागोविंदाने राहिलो, पुढेही राहू, सगळ्या उत्सवात आपण एकमेकांबरोबर राहू. मग हा माज आता का दाखवायला लागला आहात? जे दाखवतायत त्यांना तुम्ही समजावून सांगा की मित्रांनो, असं करू नका. आपण जिथे कामाला आलोय, जिथे स्थायिक आहोत, तिथली भाषाही शिकणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आपल्याला एकमेकांशी संवाद ठेवायचा आहे, एकमेकांशी मैत्री ठेवायची आहे, तर या गोष्टी तर कराव्या लागतातच. आणि महाराष्ट्राबाहेरचे खासदार तुम्हाला सपोर्ट करतात की आमच्या हिंदी बांधवांना काही करू नका. एवढंच जर आहे तर तुम्ही तुमच्या बांधवांना तिकडे का कामधंद्याला लावत नाहीत? का तिकडे त्यांना नोकरी व्यवसाय देत नाही आहात? द्या ना, त्यांची पण प्रगती होईल, त्यांनाही घराजवळ राहता येईल. पण हे असं होणार नाही, कारण हे शक्यच नाही आहे, कारण त्यांना काही घेणं देणंच नाही आहे. म्हणून मित्रांनो, आपण सर्वांनी एकत्र राहण्याची गरज आहे. हे निशिकांत दुबे किंवा इतर कोणी दुसरे कोण बोलत असतील तर त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही परप्रांतातून नोकरी करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी इथे आला आहात, भांडणं करण्यासाठी आला नाही आहात, हे लक्षात घ्या. आपलं घरदार सोडून, गाव सोडून, शहर सोडून एवढ्या लांब आला आहात, ते भांडणं करण्यासाठी आला आहात का? नाही ना. मग हे समजून घेण्याची गरज आहे. कित्येक परप्रांतीय लोक आहेत ज्यांना मराठी येतं आणि कित्येक जण बोलण्याचा प्रयत्न करतात. मग काही मोजकी लोकच का एवढा माज दाखवतात? मित्रांनो, माज दाखवणं हे चुकीचं आहे. समजून घेणं गरजेचं आहे. आपण इथे नोकरी व्यवसाय करण्यासाठी आलो आहोत तर आपण तेच करावं. उगाच कुठल्याही राजकारणात पडू नका, कुठल्याही भांडणात पडू नका. सगळं काही व्यवस्थित होईल. कारण मराठी माणूस खूप चांगला आहे, त्याला चांगलाच राहू द्या. वाईट बनवण्यासाठी त्याला प्रवृत्त करू नका. मराठी माणूस सगळ्यांना समजून घेतो, सगळ्यांना आपलं मानतो, म्हणून कोणी त्याचा गैरफायदा घेऊ नका. म्हणून सगळ्यांशी नीट वागा. मित्रांनो, आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते सुंदरतेने जगा. कोणत्याही भांडणात पडू नका, कारण याचा फायदा कोणालाच होत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र राहून सर्वांच्या भावना समजून घेऊन राहिलं पाहिजे. आपला मूळ मुद्दा आहे मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन. या इलेक्शनमध्ये खूप काही घडामोडी होऊ शकतात. त्यामुळे कोणीही कोणत्याही भांडणात न पडता आपलं घर हे आपल्याला चालवायचं आहे हे ठरवून कामं करत राहा.
कोणाशीही वाद घालू नका, कारण राजकारण हे राजकारण आहे आणि आपणा सर्वांना हे राजकारण कळतं, त्यामुळे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. पाहूयात मुंबई महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा लागतोय. झेंडा कोणताही असू द्या, मुंबई महानगरपालिकेचा विकास थांबता कामा नये. मित्रांनो, माझा हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर माझं हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.